जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचे पडघम येत्या काही दिवसामध्ये वाजण्याची शक्यता आहे. नारायणगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कोणाला उमेदवारी मिळते, कुठल्या पक्षाकडनं, याबाबतचे आडाखे प्रत्येक कार्यकर्त्यांना, जनतेला माहिती आहे. यामध्ये प्रियांका बोरकर, प्रियांका शेळके, नेहा पाटे, त्याचबरोबर तिकडे लागलेला जो बोर्ड आहे रुपाली मेहत्रे, हे सगळी मंडळी जिल्हा परिषदेसाठी इच्छुक आहे. हा मतदारसंघ आहे नारायणगाव धनगरवाडी. याच्यामध्ये प्रामुख्याने नारायणगाव आणि वारुळवाडी ही दोन मोठी शहरं आहे. या शहरामध्ये प्रियांका बोरकर, नेहा पाटे, त्याचबरोबर प्रियांका शेळके आणि दुसरं नाव येतं ते म्हणजे रुपाली मेहत्रे. ही सगळी नावं तुल्यबळ आहेत. आता रुपाली मेहत्रे ह्या ओरिजिनल OBC आहेत. हा मतदारसंघ तसा OBC महिलेसाठी राखीव आहे, त्याच्यामुळं मूळ OBCला इथले मतदार प्राधान्य देतील का, हाही प्रश्न आहे. त्याच्यामध्ये बाबू पाटे यांच्या पत्नी नेहा पाटे, प्रियांका बोरकर यांचं देखील काम चांगलं राहिलेलं आहे. प्रियांका शेळके ह्या धनगरवाडीच्या आहेत, त्याही इच्छुक आहे. प्रियांका बोरकर यांचा पक्ष अद्याप ठरलेला नाही, परंतु आपण इथं पाहतोय हा जो कलर आहे पाठीमागचा, हा गुलाबी कलर आहे. हा गुलाबी कलर अजित पवारांच्या पक्षाचा फेवरेट कलर आहे. त्यामुळं प्रियांका बोरकर या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नारायणगाव गटातील जिल्हा परिषदेच्या उमेदवार असू शकतात. आता इकडे आपण पाहतोय या बाबू पाटेंच्या पत्नी आहेत नेहा योगेश पाटे. आता ह्या नेहा पाटे ह्या कधी पब्लिकमध्ये आलेल्या नाहीत, परंतु सध्याची जी वस्तुस्थिती आहे ती आपल्या समोर आहे. त्याचबरोबर रुपाली मेहत्रे आहेत, त्यांचंसुद्धा या मतदारसंघामध्ये पब्लिकमध्ये फारसा परिचय नाही, परंतु या ठिकाणी प्रियांका शेळके आणि प्रियांका बोरकर हे तुल्यबळ उमेदवार आहेत. आता बघूया भविष्यकाळामध्ये काय काय होतंय. बाबू पाटे यांच्या पत्नी नेहा पाटे यांना शिवसेनेकडनं उमेदवारी मिळू शकते. त्याचबरोबर प्रियांका बोरकर यांना राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाकडनं उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. आता या गटातील मतदारांना काय वाटतंय, मतदार काय म्हणतात पाहूया, आणि म्हणून तर चर्चा तर होणारच. नारायणगाव गटामध्ये नेमकी हवा कोणाची? नेहा पाटे, प्रियांका बोरकर, प्रियांका शेळके की रुपाली मेहत्रे? दादा नमस्कार.
नमस्कार.
आता जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे.
हा, बर.
ह्या गटामधून कोण कोण उभं राहणार आहे, काय कानावर नावं आहेत?
आहेत ना.
काय नावं माहिती आहेत?
मेत्रे, पाटे आणि वाजगे ना, शेळके ते.
इथं पहा, पाटे म्हणजे नेहा पाटे, सोनाली पाटे म्हणजे मकरंद पाटेंच्या मिसेस, मेत्रे म्हणजे रमेश मेत्रेंच्या मिसेस प्रियांका बोरकर, प्रियांका शेळके यापैकी कोण निवडून येईल?
आता सांगता नाही येत का?
एक अंदाज.
नाही, अंदाज बहुतेक मेत्री.
मेत्रे विजयी होतील. आता नमस्कार, आता तुम्ही नावं ऐकली, कोण विजयी होईल एक अंदाज?
काम करणारा माणूस निवडून येणार.
हो हो, तर हे तर कोण पण सांगेल, पण आपण जनरली कामं पाहतो.
किंवा समाजाचं काम आतापर्यंत केलंय ज्यांनी.
आता समाजाचं काम कोणी केलंय? प्रियांका बोरकरांनी केलंय का नेहा पाटेंनी केलंय का मेत्रेंनी केलंय?
आणि नवीन आहेत, नवीन आहेत ना, त्यांची कामं अजून होणार आहेत, त्यांनी काय केलेलं नाही अजून.
कोण उजवं वाटतं?
हा उजव काय आता जे निवडून येते ते उजवं.
आता निवडून यायचे ते येतील, पण यांच्यापैकी तुम्हाला जरा बाबा पब्लिकमध्ये काय वाटतं कोण?
नाही सांगता येत तसं काय.
सांगता यायचं नाही. तुम्ही कोणाला ओळखता?
सगळ्यांना ओळखतो.
काय नावं सांगा.
प्रियांका शेळके.
प्रियांका शेळकेंना कधी भेटले?
हा भेटलं नाही, नाव वाचतो मी.
अच्छा, नाव वाचलं. पुढचं नाव?
योगेश भाऊंची मिसेस.
योगेश पाटे उमेदवार नाही.
नाही, योगेश भाऊंची मिसेस.
काय नाव?
नेहा.
नेहा पाटे.
नेहा पाटील.
बरं, पुढचं नाव?
आणि मेहत्री.
काय मेत्रेंचं नाव?
काय?
रुपाली मेत्रे.
रुपाली मेहत्री, ती भाऊ
अच्छा, भाऊबंद. आता भावकीला साथ द्यायची का काय नेमकं काय?
तसं नाही, काम करणारा साथ आहे.
आता मला एक सांगा, हा मतदारसंघ ओबीसी महिलेसाठी राखीव, ओबीसी महिला. आता इथं प्रियांका शेळके, प्रियांका बोरकर, नेहा पाटे ह्या कुणबी जातीच्या दाखल्यावर ह्या मतदारसंघामध्ये उभ्या राहणार आहेत. तो त्यांचा कायदेशीर हक्क आहे. पण काय मूळ ओबीसीला म्हणजे निवडून दिलं पाहिजे की काय केलं पाहिजे?
नाही नाही, मूळ ओबीसीला प्रायोरिटी नको द्यायला.
मूळ ओबीसीला प्रायोरिटी दिली पाहिजे.
आणि काम करणारा.
दिली पाहिजे ना? काम करा. दादा, काय तुम्हाला काय वाटतं कोण योग्य?
मला योग्य बोरकर वाटतं.
प्रियांका बोरकर.
बोरकर.
तुम्हाला काय कोण योग्य वाटतं?
मेत्रे म्हणून.
मेत्रे. तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव नाशिक.
मग तुम्ही कसं काय मेत्रेंचं नाव घेता?
मेत्रे म्हणजे आम्ही आता रहिवासी इथले झाले, आमचे मतदान कार्ड इथले झाले.
मतदान इथलं आहे का?
इथले झालं.
मग तुम्ही मेहत्रेच का, बोरकर का नको, पाटे का नको, इतर शेळके का नको?
पहिल्यांदाच मतदान कार्ड इथले झालं. आता ते नवीन कामाला सुरुवात त्यांनी केल्यानंतर आता ते काहीतरी करू शकतात बा, असं त्यांचं असं मत आहे का आपण काहीतरी गोष्टी करू शकतो.
मेहत्रेंनी काय केलंय?
मेत्रे आता काय सुरुवात त्यांनी केली बा, मी आता काहीतरी करून दाखवणार, नारायणगावमध्ये वारुवाडीमध्ये काहीतरी आमचं होईल बा असं.
नारायणगाव या जिल्हा परिषद गटामध्ये नेमकी हवा कोणाची आपण चर्चा करतोय. आपण आता इथे जरा हॉटेलमध्ये पण आलेलो आहोत. या हॉटेलमध्ये जरा बोलण्याचा प्रयत्न करूया. बाबा नमस्कार, कुठलं गाव?
दातखेवाडी.
दातखिळवाडी म्हणजे बाहेरचे. भाऊ तुम्ही कुठले?
वारवाडी.
वारळवाडी. आता जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे, कोण कोण इच्छुक आहे काय माहिती आहे का?
नावच माहीत नाही. नेहा पाटे, प्रियांका बोरकर, प्रियांका शेळके, रुपाली मेहत्रे.
नेहा पाटे.
नेहा पाटे. तुम्ही कोणाला ओळखता?
पाटे आपले बाबूशेठ सरपंच.
बाबू पाटे ते स्वतः उमेदवार नाहीत.
त्यांची मिसेस आहे ना.
त्यांची मिसेस. मग कोणाला निवडून द्यायचं?
मिसेसला.
नेहा पाटेंना. ताई नमस्कार. आता जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे. मेहत्रे ताई, नेहा पाटे, प्रियांका बोरकर, प्रियांका शेळके अशी नावं चर्चेमध्ये आहेत. आता उमेदवारी कुठल्या पक्षाकडनं कोणाला मिळेल माहीत नाही. काय कोण योग्य वाटतं?
काय योग्य आता कसं काय सांगणार?
एक अंदाज.
नाही सांगता येणार.
तुम्ही कोणाला ओळखता?
नाही सांगता येत मी.
ओळखता कोणाला?
पाट्याने.
पाट्यांना ओळखता. बाबू पाट्यांचं नाव घेतलेलं आहे. भाऊ, तुमचं गाव कुठलं? नाही, तुम्ही अशा बाहेरचे आहे. मतदारांना कोणाला निवडून द्यायचं तुमचा अधिकार आहे, परंतु चर्चा तर होणारच. कुठलं गाव?
नारायणगाव ना.
जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे.
हां, बरोबर.
दोन चार उमेदवार पुढे आहेत, म्हणजे नेहा पाटे, रुपाली मेहत्रे, प्रियांका बोरकर, प्रियांका शेळके.
बरोबर बरोबर बरोबर.
कोण कामाचं?
आता कामाचं म्हणजे आता सगळेच लीडमध्ये आहेत तसं.
सगळेच कामाचे.
तसं नाही म्हणता यायचं, पण आता काम जे त्या क्षेत्रात पहिल्यापासून आहे त्यांना अनुभव जास्त.
मग आता कोणाचं आहे? म्हणजे प्रियांका शेळके, प्रियांका बोरकर, रुपाली मेहत्रे का नेहा पाटे?
पाटेच ना.
नेहा पाटे. नेहा पाटेंना तुम्ही कधी भेटले?
आता आमचं येतच ना आता
कुठे येतं?
म्हणजे जाणं येणं असतंच ना आता घरी.
तुमच्या घरी?
हो.
तुम्ही त्यांना ओळखता?
हो.
निवडून त्यांना द्यायचं?
आता तसं निवडून आता काय ओळख आता ते बाबू पाटेंच्या माध्यमातून बरीचशी कामं आमची चालूच असतात.
त्यांना ओळखता? अच्छा. आता बाबू पाटे जिल्हा परिषद सदस्य होणार नाही, त्यांच्या पत्नी.
नाही नाही, होणार नाही, पण तरी अनुभव तिकडूनच जाणार ना.
असे अनुभव, पण पतींची लुडबुड चालत नाही.
नाही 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 नाही, उमेदवारच करणार काम, पण आता बऱ्याचशा गोष्टी काम कार्य नवीन पडल्या पडल्या कोणाला एवढं सांगता येत नाही ना.
त्या उमेदवारालाच काम करावं लागेल.
तुमचा अनुभव कसा, मी तुमच्याकडनं काही गोष्टी शिकणारच नाही शेवट किती ना. आता आमचे ते काजळे वगैरे ते पण तसेच आले ना. आता त्या पप्पा शेठचा अनुभव असणारच ना पार्टीची.
म्हणजे पतिराजांचा अनुभव पत्नीच्या कामाला येईल.
हो, किंवा पत्नीचा पती नाही येतो काही दिवसांनी.
हरकत नाही. तर आपण या दादांशी बोलूया. दादा नमस्कार. काय म्हणताय, कुठलं गाव?
जुन्नरवाडी.
जिल्हा परिषद कोणाला संधी द्यायची? तुम्हाला विचारलं.
नाही, अजून नक्की नाही.
नक्की नाही. कोण कोण उमेदवार आहे माहिती आहे का?
सगळे माहिती.
कोण कोण?
ही मेरबाई.
कोण?
मेर मॅडम आहे ना.
मेहत्रे.
मेर.
बरं, अजून नेहा पाटे, प्रियांका बोरकर, प्रियांका शेळके.
नेहा.
कोण कामाचं?
नाही सांगितलं.
सांगता यायचं नाही म्हणजे एकही कामाचं नाही असं म्हणायचं का मग? दादा नमस्कार, तुम्ही कुठले?
आम्ही गुंजवाडीचे.
गुंजवाडीचे. जिल्हा परिषदेला मतदान कुठं?
बरं, राष्ट्रवादी.
नारायणगाव गट ना?
नाही, गुंजवाडी, हा नारायणगाव गट.
बरोबर. मग कोण उमेदवार कानावर आहे?
कोणता आला तर आम्हाला पवार साहेबांचं काम करणार मंडळी आहेत आम्ही.
मोठे पवार साहेब.
हो, मोठे पवार साहेबांचं.
आता मोठ्या पवार साहेबांनी काही उमेदवार अजून दिलेला नाही, मग त्यांच्या आघाडीचा उमेदवार मेहत्रे असू शकतात, रुपाली मेहत्रे.
जो डिक्लेअर करतील त्यांना देऊ ना. साहेब म्हणजे साहेबांच्या विचाराची मंडळी आहेत आम्ही गुंजवाडी म्हणजे.
पवार साहेब सांगत नाही पाहिजे.
पवार साहेब सांगते.
काका पुतणे एकत्र आले मग?
आले तर दोन्हींना आम्ही सहकार्य करू, दोन्हींना सहकार्य करू ना.
काका पुतणे सांगेल ते.
पण साहेबांचे आम्ही कट्टर समर्थक आहे.
मोठ्या साहेबांनी.
हो, मोठे साहेबांचे, पवार साहेबांचे कट्टर समर्थक.
चर्चा तर होणारच. आपल्यासोबत दूध विक्री करणारा दुकानदार आहे. भाऊ, मतदान आहे का? कुठलं गाव?
पिंपळगाव, आरवी पिंपळगाव.
आरवी का पिंपळगाव?
पिंपळगाव.
काय तुमच्याकडे कोणाची हवा? आशाताई बुचके, संतोष चव्हाण की गुलाब पारखे?
काही सांगताच नाही
सांगता यायचं नाही, गावात नसतोच कधी.
गावात नाही, गावात आपलं काही कार्यक्रम आशाताईंना.
बरं, ओळखतो कोणाला? आशाताईंना ओळखतो, हरकत नाही. आपल्यासोबत यात हे दादा आहे, जरा दादांशी बोले. ताई एक मिनिट हं. दादा नमस्कार.
नमस्कार.
जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे.
हां.
नारायणगाव गटामध्ये नेहा पाटे, प्रियंका बोरकर, प्रियंका शेळके आणि रुपाली मेहत्रे अशी चार नावं सध्या चर्चेमध्ये आहे.
हां. हां हां.
कोण कामाचं?
नाही, तसं सांगू शकत नाही, पण आपण गाववाल्यांना जास्त सपोर्ट करू.
कुठल्या गावाल्यांना?
जे आमच्या गावातले असतील ते.
तुमचं गाव कुठलं?
आम्ही वारुळवाडी नारायणगाव.
आता वारुळवाडी म्हणल्यावर मग इथे मेहत्रे आहेत.
हो, मेत्रे पण आहे आणि पाटे पण आहेत.
नेहा पाटे पण आहे, प्रियंका बोरकर पण आहे.
हो हो हो. हो, आहे ना. पाहू ना, आम्ही जे चांगलं काम करीन त्यांना.
सध्या चांगलं कोण वाटतं?
नाही, तसं नाही सांगू शकत, सगळे आमचेच आहेत.
सगळे आमचेच आहे.
हो हो हो.
सगळे भाजीपाला घ्यायला आले पाहिजेत.
हो, सगळे भाजीपाला घ्यायला आले पाहिजे.
वाईटपणा नको.
वाईटपणा नको, सगळे आमचेच आहेत, बरोबर.
मंडळी, निवडून कोणाला द्यायचं हा जास्त तसा अधिकार आहे, परंतु चर्चा तर होणारच. तर दादांना विचारू, दादा कुठलं गाव?
गुंजवाडी.
जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे. काय नावं कानावर आहेत का कोणाची? उमेदवार झेडपीला कोण उभं राहणार माहीत नाही.
माहिती आहे.
कोण नाव आहेत?
पाटे.
बाबू पाटे, नेहा पाटे, अजून
बाबू पाटे, शेळकेबाई, मेहर, मेत्रे,
शेळकेबाई, अजून मेहर, मेहत्रे, प्रियंका बोरकर.
बोरकर. हा, एक चार नाव आहेत चर्चेत.
कोणाला निवडून द्यायचं?
कार्य करणार यांना
कोणी कार्य केलं?
आहेत आता सगळेच कार्यामध्ये शेळकेबाई आहे, पाटे आहेत, बोरकरबाई पण आहेत, हे सगळे आता त्या क्षेत्रात.
सगळेच कार्य. पण कोण निवडून आलं पाहिजे की आपल्या मतदारसंघातले प्रश्न मार्गी लागतील?
असं आहे, आता शेवटी कॅन्डिडेट उमेदवार त्याची.
एक अंदाज, आपला अंदाज.
आता नारायणगाव विभागात पाहिलं तर पाटीलचं काम खूप चांगलं आहे.
बाबू पाटेंचं काम चांगलं आहे. बाबू पाटे, तुमच्याबद्दल लोक नाव घेत आहेत. शेवटी हा मतदारांचा कानोसा आहे आणि म्हणूनच चर्चा तर होणारच. बघूया अजून मतदार काय म्हणतात. बाबा नमस्कार, कुठलं गाव?
हेच नारायणगाव.
नारायणगाव का वारुळवाडी?
वारवाडी.
आता जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे.
हो.
काय कानावर काही नाव आहेत का?
नावं काय आहे तिथे दोन लावलेले आहेत.
उमेदवार कोण कोण आहे? कोण कोण?
शेळक्याने बोरकर बाई.
शेळके, बोरकर, एक रुपाली मेहत्रे आणि एक नेहा पाटे अशी चार नावं सध्या चर्चेत आहेत.
हो. हो. हो.
कोण विजय झालं पाहिजे?
आता कुणी येईन ते <laughs> निवडून ते अंदाज नाही सांगता येत.
एक अंदाज आपला. का बरं सांगता नाही?
कारण ते आता ज्यावेळेस निवडून येतील त्यावेळेस कळणार ना.
हो, कोण कामाचं?
आहे ते शेळके आहे त्यांची ही रुपाली.
रुपाली मेत्रे.
नाही, मैत्री आहे ना.
अच्छा, मेत्रे. चला, बाबांनी दोन नावांना पसंती दिलेली आहे. आपल्यासोबत एक मावशी इथं बसलेले आहेत, तर आपण मावशींशी बोलूया. शेवटी मतदारांना काय वाटतं आणि मतदारांचा नेमका कानोसा काय आहे आपण जरा समजून घेऊया. मावशी, कुठलं गाव? अच्छा, उमरज. तर आपण ह्या मावशींशी बोलूया. मावशी भाजीपाला विकून चालले वाटतं घरी. मावशी, कुठलं गाव? वारुळवाडी. आता जिल्हा परिषद निवडणूक पुढे येते. नेहा पाटे, प्रियांका बोरकर, प्रियांका शेळके आणि रुपाली मेहत्रे अशी चार नावं चर्चेत आहेत. तुम्ही कोणाला ओळखता?
रुपाली मेत्रे.
रुपाली मेहत्रे, त्यांना निवडून द्यायचं.
नातेवाईक आहे ते.
अच्छा, नातेवाईक आहेत. तर आम्ही या ताईंशी बोलतोय. ताई नमस्कार. अच्छा, फोन चालू आहे, ताई बोलायला हे करतायत. जर आपण या दादांशी बोलूया. दादा नमस्कार, कुठलं गाव?
गुंजाळवाडी.
जिल्हा परिषदेला कोणाला संधी द्यायची?
आता सगळेच आल्यावर सगळ्यांनाच संधी.
नावं कोण कोण आहेत?
शेळकेबाई आहे, मेत्रेबाई आहे, बोरकरबाई आहे,
बरं, पुढे? नेहा पाटे पण आहे.
हां, नेहा पाटील.
कोण विजय झालं पाहिजे?
आता हे सर्वच आपले म्हणले, आता सगळेच म्हणल्याच्यानंतर
त्यातल्या त्यात कामाचं कोण?
आता
एक अंदाज.
अंदाज कसं काय सांगायचं?
हे बघ, मी सुरेश वाणी, हा मुलगा, त्या मावशी, आपण एक आपला गेस तयार करतो ना, अरे बजरा यांचं काम बरं वाटतंय.
नाही, आता सगळेच आपले, पण आता मतदारावर पण आहे ना.
अहो, आपण एक मतदार आहोत, आपल्याला उजवा उमेदवार कोण वाटतो?
आहे आहे, बरोबर आहे.
उजवा.
आता तसे उजवे म्हणल्यावर मग शेळकेबाई.
शेळकेबाई. आता आपल्या समोर दुसऱ्या दोन मावशी आहेत, तर या मावशींना विचारूया. ताई नमस्कार, कुठलं गाव?
नारायणगाव.
नारायणगाव म्हणजे वारुळवाडी.
हो.
आता जिल्हा परिषद निवडणूक पुढे येते, काही नावं कानावर आहेत?
नाही, अजून काही नाही.
पण तुम्ही रुपाली मेहत्रेंना ओळखता?
हो, ओळखते.
नेहा पाटेंना ओळखता? प्रियांका शेळकेंना ओळखता?
ओळखते ना.
प्रियांका बोरकर यांना ओळखता?
नाही.
या चला, तीन नावं माहिती आहेत, तीनपैकी कोण योग्य वाटतो? एक अंदाज.
शेळके.
शेळके. मावशी नमस्कार, तुमचं कुठलं गाव?
येस.
हेच म्हणजे हे कुठलं?
वारुळवाडी, नारायणगाव.
वारुळवाडी. काय आडनाव?
नाईक.
आता कोणाला निवडून द्यायचं? रुपाली मेहत्रे, नेहा पाटे, प्रियांका शेळके का प्रियांका बोरकर?
आता त्या वेळेला बघू.
एक अंदाज, कोण कामाचं? तुम्ही कोणाला ओळखता?
मी कोणालाच ओळखत नाही अजून.
असे कोणालाच ओळखत नाही. बघा, चर्चा म्हणूनच चर्चा तर होणारच. उमेदवारांनो अजूनही तुम्ही लोकांपर्यंत पोहोचले नाहीत असं आहे. नारायणगाव जिल्हा परिषद गटामध्ये नेहा पाटे शिवसेनेकडनं इच्छुक आहेत, त्याचबरोबर रुपाली मेहत्रे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. प्रियांका बोरकर यांचा अद्याप पक्ष ठरलेला नाही, परंतु अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं त्या उभ्या राहू शकतात. प्रियांका शेळके यांचा पक्ष अद्याप ठरलेला नाही. आता बघूया, म्हणूनच चर्चा तर होणारच. मतदारांनो, अला निवडून द्यायचं का बल निवडून द्यायचं, अधिकार तुमचा आहे. योग्य उमेदवाराला साथ द्या, असंच विघ्नहर टाइम्सचं आव्हान आहे. प्रसिद्ध गाडा मालक आहे, ते गाड्याच्या कार्यक्रमामध्ये व्यस्त आहे. जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये नेमकी हवा कोणाची, चर्चा कोणाच्या नावाची होते, जरा जाणून घेऊया. हो, नारायणगाव जिल्हा परिषद गटामध्ये प्रियांका बोरकर, प्रियांका शेळके, नेहा पाटे, रुपाली मेहत्रे अशी चार मातब्बर नावं चर्चेमध्ये आहेत. तुम्हाला उजवं कोण वाटतं?
चर्चा आता सर्वांचीच चालू आहे. उजवा आता अजून काही दिवसानंतर समजेल. तसं काय आता आपण काही सांगू शकत नाही, पण चर्चा चारही नावांची मजबूत चालू आहे.
जास्त उपयुक्त कामाचं कोण वाटतं?
आता तुम्हाला वाणी साहेब माहिती आहे कामाचं कोण आहे काय आहे.
नाही, मला माहिती असतं तर मी तुम्हाला कशाला विचारलं असतं.
कामाचं आता काही तसं सांगू शकत नाही, पण सर्वच कामाचे आहेत, ते आता कळेनच तुम्हाला.
मतदार काही आपलं मत लगेच व्यक्त करत नाहीत, परंतु प्रत्येकाचं मत अगोदर ठरलेलं असतं. चर्चा तर होणारच. नारायणगाव जिल्हा परिषद गटामध्ये कोण उमेदवार विजयी होऊ शकतो, कोण कामाचा आहे, जनतेचे प्रश्न कोण सोडवू शकेल, मतदारांच्या कानावर कोणाचं नाव येतंय हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. नमस्कार.
नमस्कार.
आता या गटामध्ये कोण कोण इच्छुक उमेदवार आहे, काही कानावर नावं?
आहे ना.
कोण कोण?
न्यायताई पाटे,
नेहा पाटे,
बोरकरताई यांची सूनबाई, हा प्रियंकाताई बोरकर आहेत, परत ते मेत्रे ताई आहेत.
प्रियांका बोरकर, रुपाली मेहत्रे,
हो आहेत.
प्रियांका शेळके.
हा प्रियंका शेठ
आता ही चार नावं चर्चेमध्ये आहेत.
आहे.
जनतेचे प्रश्न पोटतिडकीनं कोण सोडवेल, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून योजना सर्वसामान्यांपर्यंत कोण आणील, एक अंदाज.
आत्तापर्यंत बाबू पाटेंनी सगळं सहकार्य केलेलं आहे.
बाबल पटले आपण सगळं केलं.
बाबू पाटेंनी सगळं सहकार्य केलेलं आहे.
पण बाबू पाटे जिल्हा परिषद सदस्य होणार नाही.
नाही, पण त्यांचं योगदान मंडळीला राहीलच ना, त्यांच्या कामाचं कर्तृत्वाचं त्यांना फायदाच होईल असं मला वाटतं.
नेहा पाटे. आता तुम्हाला काय वाटतं कोण?
काका आमचे.
थांबा थांबा, नाही तुमचं मत.
ते बोलला तेच मला काय दुसरं तेच
काका तुम्ही बोला.
तुमचं गाव कुठलं?
हेच आहे, मुलगा आहे थोरला.
हेच गाव आहे आपण नारायण.
तुमचं मत
मत आहे बरोबर आहे, बोल योग्य आहे बाबू पाटे.
कोण योग्य? कोण? अच्छा, ते म्हणतात बाबू पाटे.
हा, ते मला नाही सांगते नाव.
सांगता येणार नाही. आपण जरा दादांशी बोलूया. दादा नमस्कार, तुमचं काय नाव?
आमचं मारुती माने.
माने. झेडपीला कोणाला निवडून द्यायचं?
तर काय आता नाही चार चार नाही एवढं सांगता.
काय नावं माहिती आहेत का? कोणाकोणाची नावं आहेत?
बोरकर बाईच्या संग ती बाई आलती काल आमच्या घरी, ते हा, प्रियंका बोरकर ते सांगितलं
प्रियांका बोरकर. मग प्रियांका बोरकर, नेहा पाटे का रुपाली मेहत्रे?
आहे. आता आपल्याला एवढं नाही सांगता येणार, पण आलते दोन तीन जण, दोघ जण घरी आमच्या.
दोघी जण घरी आल्या. मतदार आपलं मत बोलतो, मांडतो, तसंच निवडून देईल किंवा तसंच निवडून येईल असं नाही, आणि म्हणून तर चर्चा तर होणारच. नारायणगाव जिल्हा परिषद गटामध्ये कोणाची हवा, कोण विजयी झालं पाहिजे? बोरकर यांच्या कुटुंबातील प्रियांका बोरकर, प्रियांका शेळके, रुपाली मेहत्रे का नेहा पाटे?
अजून पूर्ण डिक्लेअर झाल्यामुळं सांगता येणार.
अंदाज कामाचं कोण?
हा, कामाचं बाबूराव.
बाबूराव. बाबूराव उमेदवार असणार नाही.
नाही, नसू द्या, नेहाताईच, नेहाबाईच होणार.
नेहाताईच. आता हे हॉटेलचे मालक आहेत, त्यांना चौकामध्ये सगळ्यांचा व्हॉइस कळतो, त्यांचं मत बहुधा ठरलेलं असेल, पण आपण प्रयत्न करूया. शेवटी चर्चा तर होणारच, आपण चर्चा सगळ्यांशी करूया. भाऊ कुठलं गाव?
पिंपळवंडी.
पिंपळवंडी. आता जर आपण यांच्याशीच बोलूया, त्यांचं चहाचं वितरण होऊन द्या, तोपर्यंत मालकीनबाईंशी बोलूया. ताई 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 एक मिनिट, मी काय विचारतो ते सांगा. तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
संगीता अनिल देव.
काय काम करता तुम्ही?
हॉटेलमध्येच त्यांना मदत करते त्यांच्या संग
असे नाही, मला तुमच्याशी बोलू द्या ना. तुमचा व्यवसाय काय?
हॉटेल चहा आमचा व्यवसाय आहे.
नारायणगावचे सरपंच कोण आहे?
बाबू पाटील.
ते उपसरपंच आहेत.
तुम्ही त्यांच्या सगळं बोला.
चला, आपण ताईंना नारायणगावचं सरपंच कोण माहीत नाही, हे दुर्दैव आहे. त्यांच्या पतिराजांनी ग्रामपंचायतीमध्ये काम केलेलं आहे. असो, हरकत नाही. आपल्यासोबत अतिशय तडफदार कार्यकर्ते आहेत. आता जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे, काय नारायणगाव गटामध्ये कोणाची हवा?
बाबू पाटील.
ते उमेदवार असणार नाही.
बाबू पाटीलच्या मिसेसच आहेत, पण शेवटी आता बाबू पाटील हे नावाला महत्व आहे सगळ्यात.
पण पब्लिकमध्ये कोण असणार, कामं कोण मार्गी लावणार?
पण ते त्यांच्या बाबू पाटेंचं वैशिष्ट्य असं आहे का तो कामाचा माणूस आहे, सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखामध्ये उभा राहिला पाहिजे.
तर बाबू पाटे कामाचे आहेत हे कळायला तुम्हाला किती वर्ष लागले?
नाही नाही लागलेत, पण शेवटी कळालं ना, जो चांगलं काम करतोय तेपर्यंत माणूस पोहोचतोच ना त्यांच्यापर्यंत, असं आहे ना शेवटी.
आपण पाहतोय नारायणगावच्या गावातील मतदारांचा कल, मी असं म्हणणार नाही दहशतीमुळे, पण बाबू पाटेंचं काम निश्चित चांगलं आहे, म्हणून नारायणगावच्या मतदारांचा कल अधिक प्रमाणामध्ये नेहा पाटे यांच्या बाजूने राहू शकतो.
नाही नाही.
परंतु मतदार बोलतात तसंच होईल असं नाही. हे पूर्वीचे चंद्रशेखर कोराळे यांचे खंदे समर्थक होते, परंतु बाबू पाटेंचं त्यांना काम आवडलं, ते बाबू पाटेंचे फॅन झाले, म्हणून चर्चा तर होणारच. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.